नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही अशी सॉफ्ट, मोकळी मोकळी, अजिबात चिवट नसणारी साबुदाणा खिचडी खायला आवडती ना? मग ती कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. तर प्रत्येक उपवासाला कायम साबुदाणा खिचडी बनवलीच जाते. नवरात्रीचे लवकरच उपवास सुरू होतील म्हटलं त्यासाठी आजपासून उपवासाचे पदार्थ बनवावेत. त्यासाठी इथं मी 1 कप साबुदाणा घेतलाय. साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा घ्या. तर साबुदाण्याची खिचडी मऊसूद आणि मोकळी मोकळी होण्यासाठी आपण साबुदाणा कसा भिजवतो ह्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर साबुदाणा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता त्यानंतर साबुदाणा भिजण्यासाठी साधारण अर्धा कप पाणी यामध्ये घालायचं. साधारण एवढं पाणी वरती आलं पाहिजे. साबुदाण्यात जर अजिबातच पाणी ठेवलं नाही तर खिचडी एकदम तडतडी आणि मोकळी होती आणि साबुदाण्यात जर जास्त पाणी राहिलं तर खिचडीचा गोळा होऊन चिवट होती. त्यामुळे योग्य प्रमाणात साबुदाण्यात पाणी ठेवा. पाण्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा यामध्ये घालू शकता. तर आता झाकण ठेवून हा साबुदाणा कमीत कमी 2-3 तास भिजत ठेवायचा. खरं तर रात्रभर सुद्धा तुम्ही हा साबुदाणा भिजत ठेवू शकता. जेवढा वेळ साबुदाणा जास्त भिजेल तेवढी खिचडी छान होती. आता त्यानंतर इथं मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. साबुदाण्याच्या निम्मे शेंगदाणे घ्यायचे. तर हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. तर शेंगदाणे थोडे गरम झाले की याला जरा पाण्याचा शिपका द्यायचा. असं पाण्याचा शिपका दिल्यामुळं शेंगदाण्याची साल पटकन निघते. मी शेंगदाण्याची साल काढणार आहे त्यामुळे मी पाण्याचा शिपका दिलाय, पण तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढायची नसेल तर तुम्ही असं पाण्याचा शिपका नाही दिला तरी चालेल. आता मीडियम गॅसवर सतत हलवत आपल्याला शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. फार काळे डाग पडू द्यायचे नाही, आतून शेंगदाणा छान भाजला गेला पाहिजे. तुम्ही शेंगदाणे कसे भाजता यावर सुद्धा खिचडीची चव अवलंबून असते. तर पाहू शकता शेंगदाणे फुटले आहेत, याचाच अर्थ ते आतून चांगले भाजले गेलेत. तर पहा अजिबात यावर डाग पडले नाहीत. चला आता हे काढून घेऊ आणि याला थंड व्हायला ठेवून देऊ. तर शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याची साल काढून घेतली आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये 3 हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायचे आणि मिक्सरला हे जाडसर वाटून घेते. फार बारीकही शेंगदाणे कुटू नका, नाहीतर खिचडी चिकट होती. मिक्सर फक्त 1-2 वेळेस ऑन ऑफ ऑन ऑफ करायचा. तर बघा असं हे जाडसर कुटून घ्यायचं. मिरची अशी शेंगदाण्याबरोबर कुटून घेतली की खिचडी चविष्ट बनती आणि मिरचीचे तुकडे तोंडात येत नाही. मी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता, बघू शकता कसा छान फुगलाय. प्रत्येक दाणा मोकळा मोकळा झालाय. असं बोटाने साबुदाणा दाबून पाहायचा, त्याची अशी पेस्ट झाली पाहिजे. असा साबुदाणा आपला भिजला पाहिजे. तर आता मी काय करते, हा साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि हाताने जरा मोकळा करून घेते. आता त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा, चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालायची. मी यामध्ये जरा अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, याने खिचडीला छान रंग येईल. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता त्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं. आता त्यानंतर एक छोटा बटाटा साल काढून पातळ कापून घ्यायचा.
असा साधारण पातळ कापायचा बटाटा. बटाटा कापल्यानंतर लगेचच पाण्यात टाकून धुवून घ्यायचा. तर अशी ही सर्व पूर्वतयारी करून घ्यायची. त्यानंतर खिचडी बनवायला घ्यायची. तर खिचडी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल सुद्धा घालू शकता. तूप गरम झालं की यामध्ये चमचाभर जिरे घालायचे. जिरे तेलामध्ये चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर आता बारीक कापलेला बटाटा पाणी निथळून घालायचा. तुपामध्ये बटाटा जरा शिजू द्यायचा. बटाटा लगेचच शिजतो, याला एक फक्त वाफ घ्यायची. आता त्यानंतर साबुदाणा घालायचा. तुपामध्ये साबुदाणा चांगला परतून घ्यायचा. बघा, सुरुवातीला साबुदाणा असा पांढरा दिसतो. जसजसं आपण परतत जातो तसतसं साबुदाणा ट्रान्सपरंट होतो आणि पांढरा रंग निघून जातो. 2-3 मिनिट साबुदाणा परतल्यानंतर याला दुधाचा एक हपका द्यायचा. मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर याला एक वाफ घ्यायची. असा दुधाचा हपका दिल्यामुळं खिचडी मऊ आणि मोकळी मोकळी होती. एक वाफ घेतल्यानंतर आता झाकण उघडून हलवून घेऊयात. तर ऑलमोस्ट आपली खिचडी तयार झाली आहे. शेवटी आता ओल्या नारळाचा किस घालून परतून घ्यायचं. तुम्ही नारळ कधी घातला नसेल तर एकदा नारळ घालून बघा, खूप चवदार लागते खिचडी. शेवटी आता अर्धा लिंबाचा रस घालून मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. तर अशी मऊसूद मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. तुमचीही खिचडी छान मऊसूद होईल. शेवटी अजून एक टिप सांगते की ही खिचडी झाल्याबरोबर लगेचच खायला द्या, पुन्हा पुन्हा गरम करू नका, नाहीतर खिचडी चिवट होती. शेवटी मी एकच सांगेल की सात्विक अन्नाबरोबर सात्विक विचारही मनात ठेवले आणि भगवंताचं नामस्मरण केलं की आपला उपवास सफल झालाच म्हणून समजा.